बाबा, कसं आहे दृश्य?
ब्रिज हालतो ब्रिज.
ब्रिज हालतोय ना मोठ्या गाड्या गेल्यावर? गाईज, एक नंबर ब्रिज हालतोय असा असा. तुमच्या भाचीला पण आणलेलं का इथे? दोन्ही किडण्या फेल सांगितलेलं. नाम सूच आहे?
मोक्षू.
मोक्षू नाही.
महश्री.
ढोकलो खावचे?
हा.
हा. छोटा स्टोव आणलाय आणि अंडी उकडत ठेवलेत आम्ही. तर गाडीची सोय सुविधा काहीच नाही इथे. तर आपण एक सपोर्ट केलेला आहे त्याला, सोडूया त्याला शाळेमध्ये. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर मी पोचलेलो आहे कोलेगावला, त्या साईडून बसतो. तर चला, आम्ही परत चाललेलो आहोत औषधाला. चला आई, उद्या भेटू. हे बघा, आमची BMW निघले, विक्की भाऊ चालवत आहेत आता. बाबा नमस्कार. चला निघूया आता. आणि पोचतो कधी? आम्ही निघलोय 5 वाजता आता, आणि पोचतो कधी ते तुम्हाला टाइम सांगतो तिकडे गेलो.
जायला 290 सुरत मोठी आहे ती, मोठी.
गाईज, आम्ही उतरलो आहोत ब्रिजवर. ब्रिज एकदम हलतोय, मोठ्या मोठ्या गाड्या जात आहेत इथून. आणि हे बघा खाडी बघा, विकी भाऊंनी व्हिडिओ कॉल लावलेला आहे. ब्रिज हलतोय गाईज. बाबा, कसं आहे दृश्य?
ब्रिज हालतो ब्रिज.
ब्रिज हलतोय ना मोठ्या गाड्या गेल्यावर? गाईज, एक नंबर ब्रिज हलतोय असा असा. हे बघा रेती, रेती काढण्यासाठी बघा.
ब्रिज बघ अक्का हलतोय कुठे. ब्रिज बघ केवढा मोठा आहे ब्रिज.
पूर्ण ब्रिज हलतोय.
अक्का हलतो ब्रिज.
गाईज, एकदम डेंजर आहे.
हलतो दिसतो.
कंटिन्यू गाड्या रनिंग येते बघा. गाईज, तुम्हाला रिक्षा हलताय दिसेल बघा, मोठी गाडी गेल्यावर, आता आल्यावर.
मोठी गाडी.
हे बघा, आता मोठी गाडी आली आहे ना, हे बघा, ही मोठी गाडी आली आता बघा, रिक्षा हलेल बघा.
बघा, आता आलं बघ. हे बघ, इकडं.
हे बघा, रिक्षा हलते बघा.
चला.
बघितलं गाईज, कशी रिक्षा हलते. गाईज, रोड बघा किती डेंजर आहे. आणि किती सुमसाम रोड आहे बघा. वळणा वळणाचा रोड आहे.
तर गाईज, आम्ही आता दाभाडी ठिकाणी पोचलेलो आहोत, औषधासाठी आलो आहेत आणि निघालेलो 5 वाजता संध्याकाळी आणि वाजलेत आत्ता 10, म्हणजे 5 तासाची रनिंग आम्ही केलेली आणि एकाच ठिकाणी आम्ही थांबलेलो चहा पिण्यासाठी. आणि ते बघा आम्ही काय काय आणलं आत्ता. हे बघा, छोटा स्टोव आणलाय आणि अंडी उकडत ठेवलेत आम्ही. आणि ते बाबा बसलेत, कॉलेजचे बाबा जेवायला. चला भेटूया आता थोड्या वेळात, जेवण करून घेतो आम्ही. शुभ सकाळ मंडळी. तर माझा आज तिसरा दिवस आहे औषधाला येण्याचा आणि चायसाठी गर्दी बघा इथे. आणि थोड्याच वेळाने इथे वडापाव चालू होईल. 10 रुपये वडापाव आहे. हा एक पेशंट बघा, सूरज म्हात्रे, कोलेगाव, झोपलेले आहेत. मेवण्याचे मेवणे सूरज म्हात्रे कसं झोपलाय बघा, रात्रभर जागला वाटतं. हाय विक्की भाऊ, शुभ सकाळ. तर आपण कुत्र्यांना नेहमीप्रमाणे बिस्किटं टाकूया. 7 वाजलेत, 7 वाजून गेले, 7:30 वाजलेत गाईज. 7:30 वाजलेत, औषध द्यायला चालू केलेलं आहे. गाईज, औषधासाठी गर्दी बघा.
ते आम्ही ना बोलत.
हे सर्व औषधासाठी आलेले आहेत. औषधासाठी बघा किती गर्दी, भरपूर गर्दी आहे. जे सोनारपाडचे बाबा आहेत यांचा पण काय त्रास आहे ते सांगतील बघा तुम्हाला. काय त्रास आहे तुम्हाला?
पोटाचा.
काय?
चरबी वाढली, चरबी पोटाची.
चरबी वाढलेली पोटाची. काय ऑपरेशन वगैरे झालंय?
ऑपरेशन झाले.
दाखवा. हे बघा, ऑपरेशन झालेलं आहे पूर्ण आणि त्यासाठी ते आलेले तिथे उपचाराला. तर आता बरं वाटतंय का?
हा, आता बरं वाटतं.
तुमच्या भाचीला पण आणलेलं का इथे? दोन्ही किडण्या फेल सांगितलेलं?
डॉक्टरने चेंज करणार होत्या.
डॉक्टरनी चेंज करायला सांगितलेलं.
ह्यांनी इथे यांनी बोलायचं, तिसऱ्या वेळेस हे बोलतो डायलिसिस करा म्हणून, पण त्यांनी डायलिसिस चालू ठेवलं होतं आणि आता हां, फरक पडला आणि आता काम करायला म्हणजे त्याला जे हां.
फरक पडला ना? हे बघा, बाय पण उठून आलेली.
आणि आपण
हे नाव काय तुझं? हे नाव काय?
नाव?
हे बघा, बारीक पोरांना आपण घरी सोडू नाही शकत, त्यांना पण सोबतीला घेऊन यावं लागतं औषधासाठी.
मोक्षू.
नाम सूच आहे?
मोक्षू.
मोक्षू नाम.
महश्री.
ढोकलो खावचे?
हा.
गाईज, हिला ढोकलो आवडतोय.
चॉकलेट नाही.
चॉकलेट लाया ना, हमको दे ना चॉकलेट.
दात खराब થઈ दात ती.
हो, चॉकलेट खाल्ल्यावर दात खराब होतो. ढोकला आवडतो का तुला? ढोकला
आवडतो.
आवडतो. चल बाय.
बाय.
बाय कर, बाय बाय. चला गाईज, नेहमीप्रमाणे औषध घेऊन झालेलं आहे. आता आम्ही इथून निघतोय. चला, हे ड्रायव्हर आहेत. हॅलो गाईज, चला निघतो आम्ही आता.
तुम्ही घ्या BMW.
हे छोट्याने तोंड धुतलं वाटतं आता, टावेलनी तोंड पुसतं. चला मग.
आंघोळ नाही आला ना तो.
नाही धुवला का?
आंघोळ नाही केला म्हणून टॉयलेट तोंड पुसतोय.
इथं इथं कोणीच अंग धावला नसेल इथंशी. औषध कधी भेटतो असं झालं असेल सगळ्यांना. चला गाईज, आपण आता इथून निघूया. तिसरी फेरी पूर्ण झालेली आहे, अजून तीन फेऱ्या मारायच्या.
50,000.
भेटूया रस्त्यामध्ये. आम्ही एक पॅसेंजर उचललेला आहे, शाळेचा मुलगा आहे. नाव काय रे तुझा? काय?
आशिष विजय सांबर.
आशिष विजय सांबर. तुमचे परिवारवाले इडली सांबरवाले आहेत का? <laughs> सांबर आडनाव आहे त्याचं. गाईज,
पकडून ठेवा.
गाईज, एवढा भारी परफ्यूम मारलाय ना त्याने, जबरदस्त.
काय फॉग आहे का काय?
पोरबीर पाठवले का शालन?
हा? फॉग पडवली?
नाही रे, अभ्यासात लक्ष द्यायचा.
दहावीला तो.
दहावीला आहे? अरे बापरे, दहावीला आहे.
भाऊ समजतो.
तर चला गाईज, हेल्प करूया त्याला, सोडूया आपण शाळेमध्ये.
ताडी ताडी.
इथे बऱ्याच उशीर उभं राहावं लागतं, गाडीची सोय सुविधा काहीच नाही इथे. तर आपण एक सपोर्ट केलेला आहे त्याला, सोडूया त्याला शाळेमध्ये. गाईज, इथे माडीची झाडं आहेत बघा आणि ताडाची झाडं पण भरपूर आहेत. रोडची कामं चालू आहेत. स्पीडवाला रोड आहे बघा गाईज. आम्ही आता घरी चाललेलो आहोत आणि इथे बघा कसा डोंगर आहे, सुसाट रोड आहे. विकी भाऊंच्या रिक्षावर बघा काय लिहिलेलं आहे, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस विकी. आणि गाडीला दरवाजे पण बघा कसे. गाडीत रिक्षात बसल्यावर असं वाटतं BMW कारमध्येच बसलो आम्ही. चला, जय श्रीराम.
गाईज, पहिल्या ब्लॉगमध्ये जो CNG pump दाखवला आहे तुम्हाला, इंडियन ऑइल, तिथे यावेळी तिसऱ्या फेरीला आम्ही BMWमध्ये CNG भरण्यास थांबले आहोत. तर इथून CNG भरून आम्ही लगेच निघून डायरेक्ट घरी प्रवास. घरचा प्रवास अजून बराच बाकी आहे किलोमीटर. रिक्षा 1.5 तासात आली इथे आणि फोर व्हीलर 1 तासात येते. चला, इथे गॅस भरून निघूया आपण. गाईज, आम्ही आता कोलेगाव येथे पोहोचलेलो आहोत. 9 वाजता निघालेलो, 4.5 तासामध्ये पोहोचलो. दोन ठिकाणी थांबलो, नाही तर 4 तासातच पोहोचलो असतो तिकडून. 150 किलोमीटर BMWने. चला चला मग आता आपल्या अंबरनाथला घरी जाऊया इथून. आपली रिक्षा पण इथे ठेवलेली, इथूनच निघालेलो. चला मग, जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, जय एकविरा.